माझी मुलगी जिल्हा परिषदेला आहे तस तुमची सुन असेल तर मला माझ्या पुढे तरखे आहे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री आदरणीय भास्करवळी पाहिजे एकदगावकर साहेब माझे आमदार ओमप्रकाश जी पोकरणा माझे आमदार मोहनांना हुंबडे माजी आमदार अविनाशरावजी राठे पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी <coughs> महानगराचे अध्यक्ष जीवनराव खोकले प्रदेशाचे सरचिटणीस वसंतरावजी सुगावे दुसरे प्रदेशाचे आमचे पदाधिकारी डॉक्टर विक्रमजी देशमुख जिल्हा बँकेचे संचालक प्रवीण पाटील चिखलीकर माजी सभापती शिवराज पाटील होटक डॉक्टर मिनलताईगावकरक्षाच्या महानगराच्या अध्यक्षा सुरेखा पाटील स्वातीताई मराठे माजी उपमहापौर सरजित शिंदे गिर माझे सहकारी मित्र अशोकरावजी पाटील मुगावकर विद्यार्थी शाखेचे अध्यक्ष शिवचंद्रजी नागे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गणेशरावजी सावळे ज्येष्ठ नेते नागनाथराव पाटील सावळीकर दीपक पावडे शिवाजीराव धर्माधिकारी विश्वंभर पवार रवी पाटील खदगावकर बाळासाहेब पाटील खावकर रणजित हिवराळे बिराधार गुरुजी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी जिल्ह्यातून तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी आणि बघितले थोडस आम्हाला यायला उशीर झाला उमरजला कार्यक्रमाची सांगता होती आणि साधारणतः एक लाख लोक त्या कार्यक्रमाला तिथे असावेत असं अंदाज मी होतो मोगावकर साहेब होते घाटे साहेब होते मोहन होते आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमातून आम्हाला निघायला उशीर झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांची दिलगिरी दिल दिल व्यक्त करतो अनेकांची भाषण ऐकली आणि आम्ही येण्याच्या पूर्वी अनेकांची भाषणं या ठिकाणी झाली असावी फार सविस्तर कोणामध्ये मी जाणार नाही आता मी जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहा राष्ट्रवादी काँग्रेस चांगला आहे तर तुम्ही म्हणाल की स्वतः तुम्ही चार पाच पक्ष बदलले तर तत्वज्ञान काय सांगता ही गोष्ट खरी मी एका चिन्हावर दुसऱ्यांदा निवडणुकाच लढील नाही मी दोन हजार चार ला शिलाई मशीनवर लढलो दोन हजार नऊ ला कबशीवर लढलो दोन हजार चौदा ला धनुष्यमानावर लढलो दोन हजार एकोणीस ला कमळावर लढलो आणि आता घड्याळावर दादांनी ज्या पद्धतीने या मतदारसंघात काम केले त्याच पद्धतीचं जोडणीच काम मी माझ्या मतदारसंघात केलं अशोक पाटील मुगावकर म्हणाले की आम्हाला स्वतः विश्वास नव्हता की पुन्हा मी निवडून येईल आपल्यापैकी बरेच पाहुणे रावणे मित्र माझ्यासाठी आले असेल माझ्या विरोधात कोणी आला असेल पण मला आत्मविश्वास होता की मला कोणी तिथून हरू शकत नाही आता एखाद्या निवडणुकीत पराभव झाला होते निवडणूक मी ज्यांना लोकसभेच्या निवडणुकीत हरवलं ते भाजपमध्ये आल्यावर मी हारलो तुम्हाला कोणाला असं वाटलं का की अशोक राव चव्हाण भाजपमध्ये आल्यावर मी हारेल म्हणून आपल्या प्रत्येकाला असं वाटत होतं की आता ताकद वाढली पण काही नेरेटिव्ह पसरत गेले मग त्याच्यामध्ये संविधानाचा असेल मनात जोरांगे पाटलाचं आंदोलन असेल त्याचा फार मला फटका नाही बसला पण काही नेगेटिव्ह पसरत गेले आणि सगळ्यांनी प्रयत्न करून देखील माझा पराभव तिथे पुन्हा लोकसभेला मला संधी होती <clears throat> दुर्दैवानं वसंतरावजी चव्हाणांचं दुःखद निधन झालं विधानसभेच्या सोबत पोटनिवडणूक लागली आणि या राज्याचे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला बोलून सांगितले की अमित भाईंची इच्छा आहे की लोकसभेची निवडणूक तुम्ही लढली पाहिजे पण मी लोकसभा जेव्हा हरली तेव्हा ठरवलं होतं की आता विधानसभेची निवडणूक लढायची लोकसभेच्या नाद सोडायची आणि मग तोच निर्णय मी कायम ठेवला आणि निवडणूक लढवली आणि निवडणूक जिंकली तिकड मिनलताई उभ्या होत्या कोणीतरी माझ्या भाषे ये आम्ही येण्याच्या अगोदर मिनलताई हारल्याचा काहीतरी उल्लेख केला असेल वाघाला देखील लांब उडी मारायचा असेल तर दोन ते तर आपली वाघिण आहे नक्की झेप घेतल्याशिवाय राहणार नाही एवढ्या या ठिकाणी तुम्हाला जाहीर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहणारा पक्ष कुठला आता मी पक्ष बदलला कालपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबांची तोंड म्हणून स्तुती करत होतो आज आता दादाजी करायला याचा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बद्दलची श्रद्धा माझ्या मनातली कमी नाही झाली आजही या राज्याला नेतृत्व कसं असावं हो ते फडणवीस पण सामान्य कार्यकर्त्याला त्रास कसा होतो मी अपक्ष निवडून आलो तेव्हा फर्स्ट टर्म झाला शिवसेनेतून निवडून आलो ते म्हण लागले आमच्याकडून पहिली वेळ निवडून आला भाजपमधून निवडून आलो भाजप पहिली वेळ निवडून आला आता राष्ट्रवादीत निवडून आलो ते म्हणाले पहिली वेळ निवडून आला म्हणजे हे चार पाच निवडणुका जिंकलेला सिनियरिटी सगळी फर्स्ट टर्म मध्ये निवडलेली पाहिजे ही अवस्था माझ्यासारख्या कार्यकर्त्या माझ्यासोबत जर जनता जनार्दन नसतील तर माझी काय हाल झाली असती मला माहिती नाही मी काय असं संपत्तीवाला कार्यकर्ता नाही कधी संपत्तीच्या मागे लागलेला कार्यकर्ता नाही पण कार्यकर्त्यामध्ये राहून आपल्या कार्यकर्त्याचा सन्मान वाढला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणारा मी एक कार्य करताय एवढे या निमित्तानं सांगणार आहे आता दादानी कुठल्या पक्षात जावं मिनलताईने कोणत्या पक्षात जावं किंवा आपण सगळ्या सहकारी कुठल्या पक्षात यावं याच्यावर बरीच चर्चा झाली दा। दादाच्या संदर्भाने वर्तमानपत्रात अनेकांच्या बातम्या की भास्करराव पाटील खतगावकर या पक्षात जाणार ते चार दिवस संपले की दुसरी बातमी याची इकडलं जाणार तर मी स्वत दादाकडे गेलो आणि मी त्यांना विनंती केली की निर्णय तुमचा आहे पण माझी विनंती आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आला पाहिजे माझी भूमिका मी मांडली त्यांनी सांगितलं प्रतापराव मला काही कार्यकर्त्यांशी चर्चा करू द्या बोलू द्या त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ आणि त्यानंतर मी पोकरणाजीची आणि मोगावकरांची अजितदादांची भेट घडून आणली यांना जे बोलायचं होतं यांना जे मत मांडायचं होतं त्या दोघांनी अतिशय सविस्तर मत मांडलं मत मांडताना काय की आम्ही आज सत्तेमध्ये नाही आमच्या सोबत येणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान झाला पाहिजे आमच्या सोबत येणाऱ्या कार्यकर्त्यांना मदत झाली पाहिजे ही भूमिका मांडणारा नेता म्हणून भास्करराव पाटील खदगावकरांकडे बघितलं जाते आणि मी ते स्वतः आहे मला असं वाटत की निर्णय होणार आहे स्वतः दिलीपराव म्हणाले की चिखलीकरांचा खदगावकरांचा कार्यकर्ता असं काही घडू नये चिखलीकरांचा आणि खदगावकरांचा कार्यकर्ता नाही तर तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून त्याचा आपल्याला सगळ्यांना सन्मान करायचा दिलीपराव तुम्ही कठीण काळामध्ये राष्ट्रवादी वाढवली याची जाणीव आम्हाला आहे आणि ती जाणीव ठेवून आम्ही आमचा कार्यक्रम चालू आहे तुम्ही मनामध्ये काही आणायची गरज नाही नायगावलाही झाली चर्चा आपली पण दादाचा असे कुठल्याही पक्षात असे शेवटी पक्ष संघटना चालवायची तरी कोणाच्या तरी हातात सूत्र द्यावं लागत कोणाचं ते ऐकावं लागतं चांगलं होईल वाईट होईल काहीतरी होईल म्हणून ती सूत्र माझ्याकडे दिली आता जेव्हा माझ्याकडे सूत्र दिली तेव्हा ही जबाबदारी माझी आहे मी नागनाथराव पाटलांनी सांगितलं की मी पक्ष बदललाच नाही जीवनराव बोलले मी पक्ष बदलला नाही आता कधीच पक्ष न बदलणारे आणि माझ्यासारखे पाच पक्ष बदलणारे या सगळ्याला आपल्याला या पक्षात सांभाळून घ्यायचे आहे त्याच्यामुळे कोणाला कुठं संधी मिळेल कोणाला कुठं संधी मिळेल आणि दादा सरकार नेतृत्व या महाराष्ट्राला मिळालंय दादा महाराष्ट्राचे सव्यांदा उपमुख्यमंत्री आणि मला असं वाटतं की दादाच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये नंबर एक चा पक्ष झाले मध्ये घाटे साहेबांचा प्रवेश झाला भोजेगावकर साहेबांचा प्रवेश झाला त्यातनंतर थोड्याच दिवसामध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे माधवरावजी पावडे था प्रवेश झाला थोड्याच दिवसामध्ये शिवराज पाटील होटाळकर आणि त्यांच्या सहकार्यांचा झाला म्हणजे भोकरचे बाळासाहेब रावणगावकर त्यांच्या सोबत काही लोकांचा प्रवेश झाला कान मोहन आना उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला आणि येणाऱ्या काळात देखील फार मोठी यादी राष्ट्रवादीमध्ये येण्याची आहे तेव्हा दादाने माझी विनंती राहणार आहे की आजच्या या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब झाला पाहिजे की आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस मध्येच प्रवेश करायचा आहे आणि त्यासाठी दादाला आणायची जबाबदारी आमची आहे आपल्याही शब्दाला तिथं वजन आहे आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना निश्चितपणानं बळ देणारा नेता म्हणून आदरणीय ने अजितदादाकडे बघितल्या जाते तेव्हा मिनलताईला निश्चितपणानं बळ देण्याचं काम अजितदादा करतील मी या जिल्ह्याचा नेता म्हणून जिल्ह्याचा आमदार म्हणून जशी माझी मुलगी जिल्हा परिषदेला आहे तसं तुमची सोन जरी असेल तर मला माझ्या मुलीसारखी आहे तेव्हा त्यांचाही सन्मान करण्याची जबाबदारी आता ही आमच्यावर येऊन ठेपलेली आहे त्याच्यामुळे या संदर्भातली चिंता करण्याची आवश्यकता नाही आपण आजची बैठक झाल्याच्या नंतर नागरी अजित कार्यक्रमाची का चर्चा करू आणि दादांच्या उपस्थितीमध्ये आपण एक मोठा कार्यक्रम घेऊ सगळ्यांनी प्रवेश करावा अशा पद्धतीची आग्रहाची विनंती करतो अनेकांची नावं खरं तर मी इकडं सगळे बघत असताना सगळ्यांची नावं षटकार असतील रेडिया सगळ्यांची मला आता घेणं क्रम प्राप्त होतं पण आमच्यामुळेच उशीर झाला आणि परत नावं घेण्यामुळं उशीर होऊ नये याच्यासाठी आपल्या सर्वांची दिलगी व्यक्त करतो चांगला निर्णय या ठिकाणी आज होतोय आपण सगळेजण म्हणून एकच वादा आजीद दादा या नेतृत्वामध्ये काम करू एवढेच या ठिकाणी सांगून थांबतो धन्यवाद